ज्यांची झोप पहाटे 3 ते 5 वाजण्याच्या दरम्यान लघवीसाठी उघडते, हा रहस्य तुम्हाला थक्क करून सोडेल. मित्रांनो, मानवी जीवनात झोप ही एक अशी प्रक्रिया आहे जी आपलं शरीर, मन आणि आत्मा ताजेतवाने करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पण तुम्ही कधी लक्ष दिलंय का की तुमची झोप नेमकी पहाटे 3 ते 5 वाजल्याच्या दरम्यान का उघडते? कधी अचानक लघवीला जावंसं वाटतं, कधी पाणी प्यायचं वाटतं, तर कधी काही कारण नसतानाही डोळे उघडतात. आता हे फक्त एक शारीरिक प्रक्रिया आहे असं तुम्हाला वाटेल, पण नाही. यामागे आहे एक गहन आध्यात्मिक रहस्य. कारण पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची असते. हाच तो काळ आहे जेव्हा विश्वातील ऊर्जा अत्यंत शुद्ध, अत्यंत दिव्य स्वरूपात पृथ्वीवर कार्यरत असते. योगशास्त्र सांगतं की या वेळेला तुमचं चेतन मन जागं असतं, आत्मा अत्यंत संवेदनशील अवस्थेत असतो. म्हणूनच या वेळेला देवपूजा, ध्यान, जप, प्रार्थना केली तर ती थेट विश्वाशी जोडली जाते. पण इथे एक प्रश्न निर्माण होतो, मग झोप का उघडते आणि विशेषतः लघवीची भावना का होते? हे आपल्या शरीराचा गूढ आहे. आयुर्वेद सांगतो की पहाटे 3 ते 5 या वेळेत फुफ्फुसं आणि मूत्रपिंड सर्वाधिक सक्रिय असतात. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी निसर्ग स्वतः तुम्हाला उठवतो. म्हणजेच विश्व स्वतः तुम्हाला त्या क्षणी जागं करतं, शुद्धी देतं आणि म्हणतं, हा वेळ व्यर्थ घालवू नकोस, हा वेळ साधनेसाठी वापर. आता बघा, जेव्हा तुम्ही लघवीसाठी उठता तेव्हा नुसतं परत झोपून जाऊ नका. त्या क्षणी 5 मिनिटे शांत बसा. एखादं नाव स्मरा, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री स्वामी समर्थ असा जप करा. पहा, तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागेल. अनेक संतांनी सांगितलंय की या वेळेला झोप मोडली तर ते विश्वाकडून आलेलं एक इशारा असतो. कारण प्रत्येकाची झोप उगाचच उघडत नाही. काही लोकांची नियती त्यांना त्यावेळेला जागं करते. काहींना संधी मिळते की त्यांनी या वेळेला उठून साधना करावी, देवाला स्मरावं, आपल्या जीवनाला योग्य दिशेने वळवावं. कदाचित तुम्हाला वाटेल की हे सगळे योगायोग आहे, पण विचार करा, दररोज तेच घडत असेल तर हा योगायोग नसून एक गूढ संदेश आहे. मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुमची झोप पहाटे 3 ते 5 या वेळेत उघडेल तेव्हा त्याला साधं शारीरिक कारण समजू नका. ते निसर्गाचं, विश्वाचं आणि देवाचं एक आव्हान आहे. त्यावेळेला उठून 2 मिनिटं का होईना आपल्या आईवडिलांचं स्मरण करा, देवाचं नाव घ्या किंवा फक्त आपल्या मनात सकारात्मक विचार आणा आणि बघा दिवस कसा सुंदर आणि यशस्वी होतो. म्हणून लक्षात ठेवा, झोप मोडली तर तक्रार करू नका. विश्वाने दिलेलं गूढ आशीर्वाद समजा.
मित्रांनो, पहाटेची वेळ ही नुसतीच एक वेळ नाही, तर ती एक दार आहे जिथून आपल्याला विश्वाच्या अगदी सूक्ष्म ऊर्जेशी जोडता येतं. बघा ना, साधारण रात्रभर गाढ झोपल्यानंतर अचानक आपली झोप उघडते आणि नेहमीच 3 ते 5 या वेळेत होते. किती अद्भुत आहे हे! जणू एखादं अदृश्य हात आपल्याला हलवून सांगतोय की जागे व्हा, हा क्षण साधा, हा क्षण व्यर्थ जाऊ देऊ नका. शास्त्र सांगतं ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची असते. पण ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? तो म्हणजे ब्रह्माशी म्हणजेच परब्रह्म, विश्व, ईश्वर यांच्याशी एकरूप होण्याची क्षणिका संधी. या वेळेला केलेला जप केवळ कानाला ऐकू येत नाही, तर तो थेट आत्म्याच्या अंतरंगात गुंजतो. ज्यांची झोप या वेळेला उघडते ते नक्कीच विश्वाशी जोडल्या गेलेले लोक असतात. ही एक प्रकारे हाक आहे. जर तुम्ही या हाकेचं पालन केलं तर जीवनात अविश्वसनीय बदल दिसू लागतील. आरोग्य सुधारेल, मन प्रसन्न होईल, नशीब उजळेल आणि आत्मा शांतीकडे वाटचाल करेल. मित्रांनो, आपण आयुष्यभर झोपतो, उठतो, पुन्हा काम करतो, पुन्हा थकतो आणि पुन्हा झोपतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की काही विशिष्ट वेळीच आपली झोप उघडते? विशेषतः पहाटेच्या त्या शांत काळात, जेव्हा जग गाढ झोपलेलं असतं, तेव्हा तुमच्या डोळ्यात अचानक प्रकाश येतो, तुम्हाला अस्वस्थपणा जाणवतो आणि तुम्ही उठून बसता. हा क्षण साधा नाही, हा क्षण गूढतेने भरलेला आहे. कारण 3 ते 5 ही वेळ फक्त घड्याळाचा काटा नाही, तर ही आहे ईश्वराच्या संकेताची वेळ. या वेळेला तुमचं अवचेतन मन सर्वात जास्त जागृत असतं. तुमचं शरीर आतून विषारी घटक बाहेर टाकतं आणि आत्मा शुद्ध होण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच बऱ्याचदा तुम्हाला लघवीची भावना होते, जणू निसर्ग स्वतः तुमचं शुद्धीकरण करत असतो. तुम्ही उठता आणि विचार करता की ही साधी शारीरिक प्रक्रिया आहे, पण प्रत्यक्षात ते एक मोठं रहस्य आहे. कारण शरीर आणि आत्म्याची घडी निसर्गाने नेमकी तशी बांधली आहे की या वेळेला जे काही होतं ते तुम्हाला एका नवीन दाराकडे नेतं. ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची आहे. या वेळेला देवाला स्मरलं तर देव लांब नसतो, जणू तो तुमच्या समोर उभा असतो. या वेळेला जर ध्यान केलं तर तुमचं मन एका क्षणात शांत होतं. या वेळेला जर प्रार्थना केली तर ती थेट विश्वाच्या ऊर्जेशी जोडली जाते. म्हणूनच संत ऋषी योगी या वेळेला साधना करायचे. आणि म्हणूनच जेव्हा तुमची झोप या वेळेत उघडते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे विश्व तुम्हाला हाक देतंय. या वेळेला उठून जर तुम्ही 2 मिनिटं का होईना डोळे मिटून बसलात, श्वासावर लक्ष केंद्रित केलं, तर तुमच्या आयुष्यातील अनेक गुंतागुंता आपोआप सुटू लागतात.
ही वेळ रोगमुक्तीची आहे, ही वेळ शांतीची आहे, ही वेळ इच्छापूर्तीची आहे. तुम्ही तुमचं मन ज्या दिशेने वळवाल, विश्व तुमच्या मागे उभं राहतं. म्हणून जर तुम्ही त्यावेळेला फक्त परत झोपलात तर तुम्ही एक सुवर्ण संधी गमावता. पण जर त्यावेळेला जप केलात तर तुमचं नशीब बदलायला लागतं. ही वेळ धन, आरोग्य, यश, प्रेम, सुख, शांती सगळं काही देणारी आहे. काही लोक म्हणतात, आमची झोप तर नेहमीच उघडते. मित्रांनो, हे उगाच घडत नाही. ही विश्वाची पद्धत आहे तुम्हाला सतत स्मरण करून देण्याची की हा काळ खास आहे, उठ, साधना कर. म्हणून लक्षात द्या, या वेळेला उठणं म्हणजे आयुष्याच्या नव्या दाराकडे वाटचाल करणं. या वेळेला स्वामी समर्थांचं स्मरण करा, रामकृष्णाचं नाव घ्या अथवा फक्त ओम उच्चारा. त्या एका मंत्रानेच तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता नाहीशी होते. तुम्ही पाहिलं असेल, अनेकदा या वेळेला उठल्यावर मनावर काही विचित्र छाया असते. काही जण सांगतात त्यांना स्वप्न खूप स्पष्ट आठवतात. याचा अर्थ हा आहे की आत्मा आणि विश्वाची संवादरेषा त्यावेळी सर्वाधिक खुली असते. म्हणूनच संत म्हणतात की या वेळेला आलेली स्वप्न केवळ स्वप्न नसतात, तर ते दैवी संदेश असतात. तुम्ही जर त्यांना लक्षात ठेवलं तर जीवनाचा मार्ग सुटू शकतो. याच वेळेला जर तुम्ही घरातल्या देवाला एकदाच स्मरलं, दिवा लावला किंवा फक्त मनात प्रार्थना केलीत तर ते थेट ब्रह्मांडात नोंदवलं जातं. कारण ब्रह्मांड झोपलेलं नसतं, ते कायम कार्यरत असतं आणि पहाटेची ही वेळ त्याचं सर्वात पवित्र रूप असतं. मित्रांनो, अनेकांना असं वाटतं की आपण झोप का गमवावी? पण विचार करा, जर ईश्वर स्वतःच तुम्हाला उठवत असेल तर तुम्ही त्या क्षणाला वाया का घालवावा? म्हणून या वेळेला उठणं म्हणजे नशीब उघडण्याची किल्ली आहे. तुम्हाला पैसा हवा असेल, आरोग्य हवं असेल, नात्यांमध्ये गोडवा हवा असेल तर ही वेळ सर्वोत्तम आहे. या अनुभव घेणारे लोक सांगतात की त्यांनी पहाटे उठून प्रार्थना सुरू केली आणि काही आठवड्यात त्यांचं आयुष्य बदललं. एकेकाळी संकटात अडकलेले लोक अचानक सुखाकडे वळले. ज्यांना आजार होते त्यांना हळूहळू बरं वाटायला लागलं. ज्यांचं नशीब अडकून पडलं होतं त्यांना नवी संधी मिळाली. याचं कारण साधं आहे. या वेळेला तुमचं मन शांत असतं, वातावरण शुद्ध असतं आणि आत्मा विश्वाशी सर्वाधिक जोडलेला असतो. म्हणून मित्रांनो, जर तुमची झोप 3 ते 5 या वेळेत उघडली तर ते दुर्लक्ष करू नका. उठून 2 क्षण का होईना पण साधना करा. त्या क्षणाची किंमत तुम्हाला आयुष्य बदलल्यावर कळेल. कारण हा क्षण म्हणजे दैवी दार आहे जे प्रत्येकाला उघडत नाही. पण जर ते तुमच्यासाठी उघडलं तर समजा ईश्वराने स्वतः तुमच्या दारात पाऊल टाकलं आहे.
मित्रांनो, आपण मानतो की रात्री झोप ही फक्त शरीरासाठी विश्रांती आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की झोप ही आत्म्याचा प्रवास आहे.
झोपेत आपला आत्मा सूक्ष्म जगात जातो. स्वप्नांच्या द्वारातून तो विश्वाशी बोलतो. म्हणूनच पहाटे 3 ते 5 या वेळेला झोप मोडली तर त्याचा अर्थ आत्मा आपल्या देहात परत येऊन आपल्याला एक इशारा देतोय. त्यावेळी आलेली अस्वस्थता ही केवळ शरीराची नाही, तर आत्म्याची कुजबूज आहे. कधी तुम्ही जाणवलंय का की या वेळेला जाग आल्यानंतर मनात विचित्र विचार येतात? कधी जुन्या आठवणी, कधी गूढ स्वप्न, कधी भविष्यातील संकेत. हे असं काहीतरी आहे जे साध्या भाषेत सांगता येत नाही, कारण ते अनुभवलं जातं. या वेळेला विश्वातील ऊर्जा सर्वाधिक सूक्ष्म रूपात पृथ्वीवर असते. वातावरण थंड, शांत, पवित्र असतं. पक्षी अजून जागे झालेले नसतात, रस्ते रिकामे असतात आणि आकाशात अदृश्य ध्वनी फिरत असतात. यावेळेला जर तुम्ही कान लावून ऐकलं तर तुम्हाला जणू विश्वाचं गाणं ऐकू येईल. ते एक विचित्र शांत संगीत आहे जे आत्म्याला स्पर्श करतं. संतांनी याला अनाहत नाद म्हटलंय, म्हणजेच असा नाद जो कुठूनही निर्माण न होता कायम गुंजत राहतो. म्हणून या वेळेला उठणं म्हणजे नुसतं लघवीला जाणं नाही, तर ते आहे तुमच्या आत्म्याला त्या दिव्य नादाशी जोडण्याची संधी. जर तुम्ही त्या क्षणी डोळे मिटले आणि मनात ओम म्हटलं तर तो आवाज थेट ब्रह्मांडाशी जुळतो. तुम्हाला जाणवेल की तुमचं मन रिकामं होतंय आणि एक नवीन प्रकाश तुमच्यात भरतोय. या वेळेला केलेली प्रार्थना वेगळी असते. दिवसभर तुम्ही कितीही प्रार्थना केली, कितीही देवाला हाक मारली, तरी ती मनाच्या कोलाहलात अडकते. पण पहाटे 3 ते 5 या वेळेला केलेली प्रार्थना थेट विश्वापर्यंत पोहोचते, कारण त्यावेळेला तुमचं मन शांत, वातावरण शुद्ध आणि आत्मा तयार असतो. आयुर्वेदानुसार या वेळेला शरीरातील मूत्रपिंड, फुफ्फुसं आणि हृदय आपलं काम अधिक गतीनं करतं. म्हणजेच शरीरातील घाण, वाईट द्रव्य बाहेर टाकली जातात. ही एक प्रकारे शुद्धी आहे. शरीर स्वतः शुद्ध होतं आणि आत्मा विश्वाशी बोलतो. म्हणूनच यावेळेला उठून जर तुम्ही शरीर शुद्ध करून ध्यानाला बसलात तर तो अनुभव दिवसभर तुमच्यासोबत राहतो. मित्रांनो, अनेक संतांनी आपल्या चरित्रात लिहिलंय की त्यांना ही वेळ अत्यंत प्रिय होती. समर्थ रामदास म्हणायचे, पहाटे उठलं नाही तर जीवनाचं सोनं गमावलं. स्वामी समर्थ भक्तांना सांगायचे, या वेळेला उठून माझं नाव घ्या, तुमची सर्व संकटं दूर होतील. किती अद्भुत आहे ना हे! म्हणजे देव स्वतः सांगतोय की हा काळ माझा आहे. तुम्ही पाहिलं असेल, काही वेळा या वेळेला अचानक तुमच्या मनात भविष्याबद्दल विचार येतात. काही वेळा अचानक एखाद्या गोष्टीचा निर्णय सहज निघतो. हे उगाच नसतं. आत्मा या वेळेला विश्वाशी बोलून तुमच्या मनाला दिशा दाखवतो. म्हणून संतांनी सांगितले, या वेळेला आलेले विचार दुर्लक्षित करू नका, ते तुमचं नशीब बदलवू शकतात.
जगभरातल्या अनेक संस्कृतींमध्ये या वेळेला डिवाइन आवर म्हटलं जातं. इस्लाम धर्मातही पहाटेची नमाज अत्यंत पवित्र मानली जाते. ख्रिश्चन संप्रदायातही पहाटे प्रार्थनेला विशेष महत्त्व दिलं जातं. बौद्ध भिक्षू सूर्योदयापूर्वी ध्यानाला बसतात आणि आपल्या हिंदू संस्कृतीत तर ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून थेट ईश्वराशी एकरूप होण्याची मानली जाते. याचा अर्थ असा की हा काळ केवळ एका धर्माचा नाही, तर संपूर्ण मानवजातीचा आहे. जो कोणी या वेळेला प्रार्थना करतो, ध्यान करतो, त्यांना त्याचा लाभ मिळतो. म्हणूनच जर तुमची झोप या वेळेला उघडली तर ते एक दैवी आमंत्रण आहे. या वेळेला जर तुम्ही फक्त काही मिनिटं का होईना पण देवाचं स्मरण केलं तर तुमच्या आयुष्यात बदल घडायला लागतात. हळूहळू तुमच्या समस्या सुटतात, नशीब खुलायला लागतं आणि आत्मा शांततेकडे वाटचाल करतो. मित्रांनो, यावेळेचं अजून एक गूढ रहस्य आहे. पहाटे 3 ते 5 या काळाला देवांचा श्वास असंही म्हटलं जातं, कारण या वेळेला पृथ्वीवरची ऊर्जा हलकी असते, वारा मंद असतो आणि आकाशातलं सूक्ष्मतेज सर्वाधिक प्रकट होतं. म्हणून या वेळेला ध्यान करताना तुम्हाला जास्त गूढ अनुभव येतो. काहींना अंगावर शहारे येतात, काहींना शरीर हलकं वाटतं, तर काहींना डोळ्यासमोर प्रकाश दिसतो. हे सगळं त्या दैवी शक्तीचं संकेत आहेत. या वेळेला उठणं म्हणजे नुसतं लघवी करणं नाही, तर हा आहे देवाशी भेटण्याचा क्षण. कल्पना करा, तुमच्या दारात एखादा महान पाहुणा आला आणि तुम्ही त्याला दुर्लक्ष करून झोपलात तर किती मोठं नुकसान होईल. त्याचप्रमाणे जर विश्व स्वतः तुम्हाला उठवत असेल आणि तुम्ही पुन्हा झोपलात तर तुम्ही आयुष्यातली सोन्याची संधी वाया घालवत आहात. यावेळेला शरीरातील प्राणशक्ती जागृत असते. प्राणशक्ती म्हणजे जीवशक्ती. ही शक्ती जितकी शुद्ध तितकं तुमचं आयुष्य सुंदर. जर या वेळेला तुम्ही चुकीचे विचार केले, राग केला किंवा वाईट आठवलं तर तुमची प्राणशक्ती दूषित होते. पण जर तुम्ही प्रेमाने देवाचं नाव घेतलं तर ही प्राणशक्ती दैवी होते. म्हणून संतांनी नेहमी सांगितले, या वेळेला मन शुद्ध ठेवा. एका जुन्या कथेत सांगितलं जातं की एका भक्ताची रोज पहाटे 4 वाजता झोप उघडायची. त्याला वाटायचं ही त्रासदायक गोष्ट आहे, पण एकदा त्याने ठरवलं की उठून थोडं प्रार्थना करावी. तो बसला आणि देवाचं स्मरण करू लागला. काही दिवसातच त्याचं आयुष्य बदललं. त्याला जे आधी कामात अडथळे येत होते ते हळूहळू सुटले. त्याच्या घरात आनंद यायला लागला. तेव्हा त्याला समजलं, ही झोप मोडणं त्रास नव्हतं, तर देवाची हाक होती. अशा कित्येक कथा आहेत. लोक सांगतात की या वेळेला केलेली प्रार्थना इतकी प्रभावी असते की काही वेळा अशक्य गोष्टही शक्य होते, कारण त्यावेळी विश्व तुमच्यासाठी उघडं असतं. तुम्हाला माहिती आहे का, यावेळेला श्वासाची गतीही बदलते. दिवसभर श्वास जलद होतो, कधीकधी अस्थिर असतो, पण पहाटेचा श्वास खोल आणि शांत होतो. जर तुम्ही त्या श्वासावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला जाणवेल की प्रत्येक श्वासासोबत विश्वाशी तुमचा संवाद सुरू आहे.
एक श्वास तुम्हाला जीवन देतो आणि दुसऱ्या श्वास तुम्हाला विश्वाशी एकरूप होतो. म्हणून या वेळेला श्वसन साधना अत्यंत शक्तिशाली ठरते. काही लोकांना वाटतं की झोप मोडली म्हणजे काहीतरी अशुभ आहे, पण खरं तर ते शुभ संकेत आहेत, कारण देव कधीही तुम्हाला व्यर्थ उठवत नाही. जर तुमचं आयुष्य अडचणीत असेल, तुमचं मन दुःखी असेल आणि यावेळेला झोप मोडली तर समजा हा तुमच्यासाठी ईश्वराचा उपाय आहे. तुम्ही उठून फक्त 2 मिनिटं ओम म्हणा आणि बघा कसा फरक पडतो. ही वेळ केवळ आत्म्याशी जोडणारी नाही, तर शरीराला रोगांपासून मुक्त करणारी आहे. आयुर्वेद सांगतं, या वेळेला उठून जर पाणी प्यालात तर ते अमृतासारखं कार्य करतं. शरीरातील विषद्रव्य बाहेर पडतात. जर या वेळेला उठून प्राणायाम केलं तर तुमची फुफ्फुसं मजबूत होतात. जर ध्यान केलं तर मन स्थिर होतं. म्हणजेच या वेळेला उठणं म्हणजे संपूर्ण जीवनाला सुव्यवस्थित करणं. मित्रांनो, तुम्ही कधी जाणवलंय का की संत महात्मे नेहमी पहाटेच जागे असतात? कारण त्यांना माहिती आहे ही वेळ साधनेची आहे, ही वेळ देवाशी बोलण्याची आहे. म्हणून जर तुमचं नशीब तुम्हाला या वेळेला जागं करतंय तर तुम्ही भाग्यवान आहात. जगातले करोडो लोक गाढ झोपलेले असतात, पण फक्त निवडक लोकांना ही वेळ मिळते. ही वेळ म्हणजे देवाने दिलेला खास आशीर्वाद आहे आणि जर तुम्ही त्याचा उपयोग केला नाही तर तुम्ही स्वतःला फसवत आहात. मित्रांनो, आपण इतका वेळ या रहस्याचा, या गूढ प्रवासाचा विचार केला. पहाटेची वेळ ही नुसतीच लघवीसाठी उठण्याची नाही, तर ती आहे आत्म्याच्या जागरणाचा क्षण. या वेळेला देव स्वतः तुमचं नाव घेतो, विश्व तुमच्यासाठी दरवाजा उघडतं आणि तुमचं भाग्य नव्याने लिहिलं जातं. कदाचित तुम्हाला या वेळेला जाग येणं त्रासदायक वाटेल, पण आता तुम्हाला उमगलं असेल की तो त्रास नाही, ती आहे हाक. ही वेळ म्हणजे एक सोन्याचा पूल आहे, जो तुम्हाला गोंधळलेल्या जीवनातून शांततेकडे, नशिबाच्या अंधारातून प्रकाशाकडे आणि अस्थिर मनातून समाधानी आत्म्याकडे घेऊन जातो. म्हणून पुढच्या वेळी जर तुमची झोप पहाटे 3 ते 5 या वेळेत उघडली तर रागावू नका, नाराज होऊ नका, हसत जागे व्हा, डोळे मिटा, देवाचं स्मरण करा, कारण तो क्षण कदाचित तुमचं जीवन बदलवणारा ठरेल. संतांनी सांगितलंय, जो या वेळेला देवाला हाक मारतो त्याचं जीवन व्यर्थ जात नाही. मित्रांनो, आता निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्ही ही वेळ वाया घालवणार की तिला आयुष्याचा खरा खजिना बनवणार? हा रहस्याचा दरवाजा तुमच्यासमोर आहे. आत पाऊल टाका आणि बघा, तिकडे केवळ प्रकाशच प्रकाश आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.